हे गाय, स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. मी तर आज खूप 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 खुश आहे, कारण आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. कारण मी आज खूप खुश आहे, खूप म्हणजे भयंकर खुश आहे. आणि त्या खुशीचं कारण पण तसंच आहे. आणि ते कारण म्हणजे माझी ही अंगठी. ही अंगठी माझी हरवली होती. हरवली म्हणजे अगदीच पूर्णच हरवली होती. असं नाही की घरात कुठेतरी पडली, असं पण नव्हतं. ही 1.5 महिन्यापूर्वी माझी अंगठी हरवली होती. आणि ज्या दिवशी मला कळलं त्या दिवशी तर तेव्हापासून ते मी बरेच दिवस एवढी अपसेट होती ना, एवढी अपसेट होती की तुम्हाला माहिती असेल मी मध्यंतरी व्हिडिओसुद्धा शूट केले नाही आणि व्हिडिओ टाकलेसुद्धा नाही, काहीच करत नव्हती मी. माझं मन पूर्ण ह्या अंगठीमध्ये म्हणजे मन लागतच नव्हतं. आणि ही अंगठी हरवली कधी, आता मी तुम्हाला ते सांगते. अंगठी माझी हरवली 27 किंवा 28 सप्टेंबरच्या आसपास. कारण मला निश्चित माहीत नाही की ती अंगठी कधी हरवली. पण तेव्हा त्याच दरम्यान आम्ही 29 तारखेला, 29 सप्टेंबरला संध्याकाळी आमच्या मामी आहेत, म्हणजे ह्यांच्या मामी आहेत, मी पण त्यांना मामीच बोलते, त्या मला अगदीच आईसारख्या आहेत. सांभाळतात मला त्या तसंच, म्हणजे खूप मला छान सांभाळतात त्या, त्यामुळे मी त्यांना मामीच बोलते. तर विकीने फोन केला. विकी म्हणजे मामीचा मुलगा, मोठा मुलगा आहे. त्यांनी आम्हाला फोन केला की वहिनी संध्याकाळचं डिनरसाठी तुम्ही घरी या. तर म्हटलं ठीक आहे. मग छान मी कामं वगैरे आवरली आणि गेली घरी जेवण करण्यासाठी. तर घरी गेली, मस्त मामीसोबत आम्ही गप्पा वगैरे केल्या. अजून एक तिकडे फॅमिली आली होती, आम्ही सगळे मस्त बोलत बसलो. मामीने छान जेवण बनवलं होतं, मच्छी बनवली होती, चिकन बनवलं होतं, व्हेज पण होतं, सगळ्या प्रकारचं जेवण त्यांनी मी जाण्या अगोदरच बनवून ठेवलं होतं. म्हणजे <clears throat> direct आम्हाला जाऊन जेवायचंच होतं. तर आम्ही छान जेवण वगैरे केलं, आमची जेवणं वगैरे झाली आणि जेवण वगैरे झालं आणि मग सगळं सामान वगैरे आम्ही उचलून ठेवलं आणि बेडरूममध्ये असंच बोलत बसलो. तर मामीची जी सून आहे ना, ती घरी नव्हती, ती गेली होती तिच्या माहेरी. तिच्या आईचं ते वर्षश्राद्ध होतं, त्यामुळे ती माहेरी गेली होती. आणि मग ती आल्याच्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो. तर गप्पा मारता मारता माझं सहज लक्ष गेलं तिच्या अंगठीकडे, कारण तिच्या अंगठीवर खूप सुंदर असा डायमंड आहे. तर माझं तिच्या अंगठीकडे लक्ष गेलं आणि म्हणून मी माझ्या हाताला हे असं केलं, कारण मला अंगठी माझी खूप लूज आहे, खूप म्हणजे हे बघा खूपच लूज आहे. त्यामुळे मला सवय अशी आहे की मी ते सतत अशी करत असते. म्हणून मी असं केलं तर माझ्या लक्षात आलं की माझ्या बोटात अंगठीच नाही आहे.
तर मी त्या क्षणी एवढी घाबरली ना, मला वाटलं मी किचनमध्ये तर मी शक्यतो काहीच कामं केली नव्हती, तरी पण मी किचनमध्ये गेली, सगळं शोधलं. मामी पण टेन्शनमध्ये आल्या ना की हिची अंगठी गेली कुठे. <clears throat> सगळी आमची शोधाशोध चालू. विकी बोलतात बघा तुम्ही कुठेतरी ठेवली असेल, काढून ठेवली असेल, पण नाही, मी काढलीच नाही. आणि मला बोलतात रस्त्याने पडली असेल काय, रस्त्याने पण पडली नाही, मग अंगठी गेली कुठे? सगळे आमची शोधाशोध चालू. रात्री आम्ही म्हणजे रात्री किती वाजले असतील, एक 12च्या आसपास आम्ही 29 तारखेला, 29 सप्टेंबरला रात्री 12 वाजता आम्ही तिथून निघालो. घरी आली, घरी सगळं शोधलं पण घरातही अंगठी नाही. मामीला फोन केला मी की माझी अंगठी नाहीच भेटली म्हणून. मामी पण एवढ्या परेशान झाल्या, बोलतात पोरगी जेवायला आली आणि हे काय नाराज होऊन गेली. त्यांच्या पण मनाला खूप लागलं, पण आता काय करणार ना, शेवटी ती हरवलीच होती. मला कळतच नव्हतं, मी खूप असं आठवत होती की अंगठी कुठे गेली, कुठे गेली. नंतर मग मी श्रावला म्हटलं, श्राव मी अंगठी काढून आम्ही हॉलमध्ये मी बसलेली, हॉलमध्ये बसून मी अंगठी काढली, कारण अंगठीच्या मधला जो हा जो भाग आहे ना, हा इथे असं थोडं साबण वगैरे फसतं या ठिकाणी इथे, तर मी ते काढते आणि हे क्लीन करून घेते. तर हे काढण्यासाठी म्हणून मी अंगठी काढली होती, हे मला आठवतं आहे की मी काढून ती बेडवर ठेवली, पण त्यानंतर मी ती उचलून बोटात घातली की नाही हे मला काहीच माहिती नाही, काही म्हणजे काहीच माहिती नाही. आणि मग त्यानंतरची सगळी शोधाशोध चालू, मी सगळं शोधते, मी लिटरली मी इथून ते कुठपर्यंत हे ठाकूर कॉम्प्लेक्स तिथपर्यंत मी लिटरली चालत गेले आणि बघितलं कदाचित मला ती अंगठी दिसेल, पण काही मला दिसली नाही, कारण मी रात्रीच्या वेळी गेली होती ना, म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मी परत सकाळी म्हणजे अगदीच 12, 12:30, 1च्या दरम्यान मी अशी तिकडे चालत गेली आणि सगळं असं म्हणजे रस्ता शोधत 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 गेली, कारण मी चालत गेली होती मामीकडे. म्हटलं आता खूप दिवस झालं चालली नाही, तर मी त्यांच्याकडे चालत चालतच गेली. तर मी ठाकूर कॉम्प्लेक्सच्या गेटपर्यंत, म्हणजे ठाकूर कॉम्प्लेक्सचं बसस्टॉप आहे तिथपर्यंत मी चालत गेली आणि बघितलं, पण काही मला ती अंगठी भेटलीच नाही. तर मग मी खूप नाराज होती, कारण एवढी एक 3-3.5 ग्रॅमची अंगठी हरवणं आपल्यासाठी काय खाऊ नाही आहे ना, खूप मोठी गोष्ट आहे 3.5 ग्रॅमची अंगठी हरवणं म्हणजे. त्यामुळे मी खूप नाराज होती, खूप म्हणजे खूपच नाराज होती, मला काही सुचतच नव्हतं. मग काय करावं काही कळत नव्हतं. मग दिवाळी आली, मग दिवाळीला ह्यांनी मला ती अंगठी हरवली म्हणून दिवाळीमध्ये यांनी मला ही परत दुसरी अंगठी घेतली की चल तू नाराज नको हो, तेवढी नाही पण छोटीशी का होत नाही, तुला ही अंगठी दिवाळीला मला त्यांनी ती गिफ्ट दिली.
मग दिवाळी वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी असं एक परवा मी असंच पूर्ण घराला झाडू मारत होती. पूर्ण झाडू वगैरे काढला आणि बाहेर गेली, दरवाजाच्या बाहेर. आमच्या दरवाजाच्या बाहेर एक खिडकी आहे, त्या खिडकीमध्ये असं बाहेर आकाशाकडे असं बघत उभी राहिली आणि असं मी सहज म्हटलं की सापडू दे ना माझी अंगठी, आता किती दिवस झालं, भेटू दे ना घरात कुठेतरी अंगठी माझी, असं मी सहज बोलून गेली आणि असं बघितलं आणि परत मग कचरा काढायला लागली. आणि कचरा काढून झाल्यानंतर संध्याकाळी हे आले ऑफिसमधून, संध्याकाळी म्हणजे रात्री रात्री एक 9-9:30ला हे घरी येतात. आता पहिले लवकर यायचे पण आता जरा उशीर होतो. 9:30ला हे घरी आल्यानंतर श्रावला बोलतात, श्राव मम्मासाठी ना एक सरप्राईज आहे. तर म्हटलं कसलं सरप्राईज, दिवाळी तर संपली, आता काही गिफ्ट्स वगैरे तर काही आता आहे नाही, मग कसलं सरप्राईज देत आहेत मला. हातात पण यांच्या काही नाही, पिशवीमध्ये म्हणजे यांची जी बॅग आहे त्यात पण काहीच नव्हतं. मला वाटलं कसलं सरप्राईज देत आहेत. तर मग त्यांनी खिशात हात टाकला आणि मला दाखवली की हे बघ. मी एवढी खुश झाली, एवढी खुश, एवढी खुश झाली ना, माझ्या खुशीचा ठिकाणच नव्हता. एवढी मी खुश झाली, खूप खुश झाली. म्हणजे एवढी मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत मी केवढी खुश झाली. खूप खुश झाली मी, कारण ही अंगठी मला मला म्हणजे ह्यांना भेटली 1.5 महिन्यांनी. 29 सप्टेंबरला जी म्हणजे 27-28 सप्टेंबरला हरवली असेल, जी मला 29 सप्टेंबरला कळलं की माझी अंगठी हरवली, तेव्हापासून ते यांना भेटली ती आत्ता, म्हणजे बरोबर पूर्ण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 10-11 दिवस त्याच्यानंतर ही अंगठी भेटली. बरं, आता ही प्रश्न हा की अंगठी भेटली कुठे? तर ही अंगठी त्यांना भेटली त्यांच्या गाडीच्या, आमची जी ॲक्टिवा आहे, ॲक्टिवाची जी डिकी असते त्या डिकीमध्ये जिथे आपण पेट्रोल भरतो त्याच्या बाजूला ही अंगठी फसलेली होती. पेट्रोलचा जो पाईप असतो त्याच्या बाजूला ती अंगठी ही फसलेली होती. आणि ते पण तिला अंगठी तिथे आहे हे सांगितलं ह्यांना, जी पेट्रोल भरणारी जी बाई तिथे पेट्रोल पंपवर जी एक लेडी होती ना, तिने की सर तुमच्या इकडे ना अंगठी आहे, इथे अंगठी ठेवली आहे का तुम्ही म्हणून. तर हे ह्यांनी बघितलं तर हे पण एवढे खुश झाले, तिथेच हसायला लागले की अंगठी इथे, एवढे ते पण तिथे खुश झाले ना, एवढे खुश झाले की त्यांनी आधी यांनी लिटरली अंगठीची पप्पी घेतली. एवढे हे खुश झाले होते, खूपच खुश खुश झाले. आणि घरी येऊन मला त्यांनी मग हे सगळं सांगितलं की अशी अशी आपली अंगठी होती. पण मला हा प्रश्न पडला की अंगठी त्या डिक्कीच्या इकडे गेली कशी, कारण मी त्यांच्या डिकीला हात कधीच लावत नाही, कधी त्यांच्या डिकीतलं सामानसुद्धा काढत नाही, काहीच नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे ऑक्टोबरमध्ये कितीतरी वेळा ह्यांनी पेट्रोल भरलं. बरं, ह्यांनी भरलं तर भरलं, आम्ही कल्याणला गेलो तेव्हा माझ्यासमोर ते पेट्रोल भरलं तेव्हा मलाही नाही दिसली. येताना पण पेट्रोल भरताना मी तिथेच उभी होती, तेव्हाही मला नाही दिसली. आणि नेमकी त्याच दिवशी, ज्या दिवशी मी असं बोलली की माझी अंगठी भेटू दे, नेमकी त्याच दिवशी मला माझी अंगठी भेटली. खरंच किती योगायोग आहे ना. बोलतात ना, तुमचे कष्टाचं जे असतं ना ते कधीच कुठे जात नाही, तुमच्यापर्यंत ते येतच येतं आणि तुम्हाला जे तुमचंच असतं. बस आज एवढंच होतं, एवढंच मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. अंगठी हरवली हे मला असं काही सांगावंसं नाही वाटलं, पण अंगठी भेटली हे मला खूप असं मनापासून वाटलं की तुमच्याशी शेअर करावं, म्हणून एवढं मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.